नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कुपवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडी करणारा सराईत चोरटा आकाश सतीश कवठेकर याला गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने मंगळवारी दुपारी पकडलेला आहे आणि पोलिसांनी त्याच्याकडून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून चोरीतील एक लाख चौपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे आणि संशयित आकाश सतीश कवठेकर वय वर्ष सत्तावीस राहणार सूतगिरणीजवळ उमेदनगर कुपवाड याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिलेली माहिती अशी की कुपवाड पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे हवालदार गजानन जाधव, संदीप पाटील यांच्या गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाली आहे की रेकॉर्डवरील आरोपी प्रकाश कवठेकर हा चोरीचं सोनं विक्री करण्याकरिता जाणार आहे आणि त्यानुसार कुपवाड पोलिसांच्या डीबी पथकातील कर्मचारी सूतगिरणी चौकात सापळा रचून थांबले होते आणि दरम्यान कवठेकर हा यामाहा आर पंधरा एम एच दहा सी पी बासष्ट सत्याऐंशी गाडी घेऊन संशयास्पदरित्या जाताना दिसला. पोलिसांनी त्याला अडवून चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला आणि त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ सोन्याचे जिन्नस दिसून आले. सदरची चोरी कुपवाडमधील अनिता युवराज शिंदे राहणार सूतगिरणीजवळ उमेदनगर कुपवाड यांच्या घरातून केल्याची कबुली दिली आहे.